शुक्रवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजीच्या पहाटेच्या दरम्यान इगतपुरी तालुक्यातील टाकेद ग्रामपंचायत कार्यालयात काही अज्ञात समाजकंटकांनी दरवाजाची तोडफोड करत कार्यालयात प्रवेश केला व मुख्य संगणक तसेच महत्त्वाच्या कागदपत्रांना त्यांनी आग लावली. त्यावरून अज्ञात समाजकंटकांनी कुठला उद्देश साधला असावा हे मात्र समजू शकले नाही. घटनेबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील ग्रामपंचायत कार्यालयातून आगीचे व धुराचे लोंढे बाहेर पडत असल्याचे बस चालक व ग्रामस्थांना समजताच पहाटे त्यांनी तेथील सरपंच ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, सदस्य यांना माहिती देताच सर्वांनी ग्रामपंचायत कार्यालयाकडे धाव घेतली व सदरील आग विझवली. त्यानंतर कार्यालयात प्रवेश केल्यानंतर तेथील संगणक व महत्त्वाची सर्व कागदपत्रे जळून खाक झाल्याचे दिसून आले व तात्काळ घटनेची माहिती पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानंतर तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, संजय कवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, पोलीस हवालदार केशवराव बस्ते आदींनी घटनास्थळी पाहणी केली. त्यात संगणक संच, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे दप्तर, सर्व कागदपत्रे, दैनंदिन वापरातील टेबल खुर्ची, रजिस्टर, कागदपत्रे जळून खाक झाल्याचे दिसून आले. तसेच संबंधित समाजकंटकांनी LED बल्बसह असंख्य वस्तूंची तोडफोड केल्याचे दिसून आले. घटनेचा सर्व स्तरातून रोष व्यक्त करण्यात येत असून घटनेबाबत लवकरात लवकर तपास करून संबंधित आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
या आगीबाबत अजूनही आमचे कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी, क्लार्क आणि सर्व कर्मचारी त्या दप्तराचा तपास घेत आहेत. आणि सकाळीच आमचे सरपंच यांनी तात्काळ घोटी पोलीस स्टेशनला कळवलं आणि तात्काळ घोटी पोलीस स्टेशनची गाडी खेडकर साहेबांनी पाठवून या ठिकाणी बस्ते दादा आणि धुमसे दादा या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करून अधिक तपास ते करत आहे. तेव्हा सर्व ग्रामस्थांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. हे बुरटे चोर किंवा हे नास्तिक लोक अतिशय निंदनीय अशी या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. तरी आताच नाना यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थांनी दक्ष राहिलं पाहिजे आणि दक्ष राहून जो कोणी 11च्या नंतर आपल्या गावात फिरेल याच्यावर आपण कायदेशीर आता कार्यवाही करणार आणि हे आज आमच्या या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल ग्रामस्थांचे अभिनंदन आणि हा जो कार्यक्रम झाला याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांची निंदाच करतो.
ठिकाणी झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. या माध्यमातून टाकेद ग्रामस्थांना मी आव्हान करतो, की 11च्या नंतर कुठलाही व्यक्ती धार्मिक कार्य किंवा सामाजिक कार्य वगळता कुठलाही मुलगा, कुठलाही व्यक्ती जर बाहेर फिरताना दिसला तर त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल. याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. आपले मुलं, आपले पोरं बाळ यांना सांगून कोणी अनाठाई या गावामध्ये फिरणार नाही याची दक्षता घ्यावी.
दरवाजा तोडून, रात्री दरवाजा तोडून ग्रामपंचायत कार्यालयातील जुने दप्तर, ग्रामपंचायतीचे जुने दप्तर, जुन्या कपाट, थर्मामीटर, टेबल, खुर्च्या जाळून टाकलेल्या आहेत कोणीतरी व्यक्तीने. त्याच्यामुळे पंचायतीचं नुकसान झालेलं आहे. जुन्या टेबल खुर्च्या जाळून टाकलेल्या आहेत.
काका, तुम्हीच जा. एक मिनिट. हा.
सरपंच, ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. या ठिकाणी रात्री अज्ञात व्यक्तीनं ग्रामपंचायतीचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि तो प्रवेश करून या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार योजनेचे जे जुने दप्तर होतं, ते जुने दप्तर या ठिकाणी त्यांनी जाळलेलं आहे. आणि ते जाळत असताना ज्या टेबलवर कॅम्प्युटर रूम होता आमचा, त्या टेबलवरून ते कॅम्प्युटर उचलून त्या जुन्या दप्तरावर टाकलं. तिथं काही पेपर रद्दी होती, त्याच्यावर टाकून त्याने आमचं संगणक, PC आणि त्यानंतर आमचं झेरॉक्स मशीन, असं तिथे इलेक्ट्रिकल सगळं साहित्य होतं, काही बल्ब होते, अशा प्रकारचं ते सगळं त्याच्यावर टाकून त्यांनी हेतू पुरस्कार ग्रामपंचायतीला त्रास देण्याचा किंवा दप्तर नष्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केलेला आहे.